नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं की इथे अर्णवला आता कळलेलं असतं, ईश्वरीचे डॉक्युमेंट्स बघितल्यानंतर अर्णवला कळतं की ईश्वरीचा तर आता उद्या वाढदिवस आहे. मग ईश्वरीचा उद्या वाढदिवस आहे तर तिला खूप मोठं सरप्राईज तर दिलंच पाहिजे. लग्नानंतरचा ईश्वरीचा वाढदिवस असल्यामुळे इथे आता अर्णवला खूपच जास्त छान पद्धतीने तिला सरप्राईज द्यायचं असतं. तिचा वाढदिवस एकदम छान पद्धतीने साजरा करायचा असतो. जेव्हा इथे अर्णव ही गोष्ट आता आपल्या बहिणीला आणि घरातल्या सर्व लोकांना सांगतो की उद्या ईश्वरीचा वाढदिवस आहे आणि म्हणून मी ईश्वरीला सगळ्यात मोठं सरप्राईज देणार आहे, तेव्हा इथे अंजलीकडून ही गोष्ट राकेशला कळलेली असते आणि मामीलासुद्धा कळलेली असते. तेव्हा राकेश म्हणतो, काही जरी झालं तरीसुद्धा उद्याचा त्या ईश्वरीचा वाढदिवस हा सगळ्यांच्या लक्षात राहिला पाहिजे. उद्याचा दिवस म्हणजे अर्णव ईश्वरीला खूप मोठं सरप्राईज देणार आहे ना तिला आनंदी ठेवण्यासाठी. पण इथे आता उद्याचा वाढदिवस हा तिच्या आयुष्यातला सगळ्यात वाईट दिवस ठरला पाहिजे. उद्याच्या दिवशी ईश्वरी अर्णवच्या आयुष्यातून कायमची दूर झाली पाहिजे असं आता राकेश जेव्हा म्हणतो तेव्हा वल्लरी म्हणत असते की जावई बापू, तुम्ही अजिबातच काळजी करू नका. उद्या त्या ईश्वरीला तिच्या वाढदिवसाच्या दिवशी अर्णवच्या आधी मीच खूप मोठं सरप्राईज देणार आहे आणि हे सरप्राईज मी ईश्वरीला नाही तर अर्णवला देणार आहे. आणि जेव्हा अर्णव ते सरप्राईज बघेल ना तेव्हा ईश्वरीच्या कुटुंबाविषयी त्याच्या मनामध्ये इथे विष तयार होईल आणि त्याला इतका ईश्वरीचा आणि तिच्या कुटुंबियांचा राग येईल ना की तो स्वतःहून ईश्वरीला आपल्या आयुष्यातून कायमचं काढून टाकेल असं प्रेक्षकांनो आता वल्लरी म्हणत असते. आणि तेव्हाच इथे मामांच्या लक्षात आलेलं असतं की वल्लरी, राकेश आणि लावण्या नक्कीच काहीतरी चुकीचं करणार आहेत, कारण त्यांच्या बोलण्याची चाहूल मामांना झालेली असते. आणि मामा ठरवतात की याचा अर्थ ईश्वरीचा वाढदिवस अर्णव आता छान पद्धतीने साजरा तर करणार आहे, पण हे लोक त्या दोघांना एकत्रितपणे हा वाढदिवस साजरा करू देणार नाही. त्यामुळे आता ईश्वरीचा हा वाढदिवस अर्णवला जशा पद्धतीने साजरा करायचा आहे त्या पद्धतीने साजरा झाला पाहिजे, पण तो इथे नाही तर इथून कुठेतरी दूर त्या ठिकाणी वल्लरी, लावण्या आणि राकेश यांची सावलीसुद्धा पोचणार नाही अशा ठिकाणी इथे अर्णवने ईश्वरीला सरप्राईज दिलं पाहिजे. तेव्हा इथे मामाने आता मामाचं कर्तव्य बजावत अर्णव आणि ईश्वरीला छान असं सरप्राईज दिलेलं असतं. तर मामांनी इथे लोणावळ्यामध्ये एक रिसॉर्ट बुक केलेलं असतं अर्णव ईश्वरीसाठी आणि इथे अर्णवला मामांनी त्या ठिकाणी जायला सांगितलेलं असतं, ते सुद्धा कुणालाही काहीही न सांगता. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, मामांनी सांगितल्याप्रमाणे अर्णव ईश्वरीला त्या रिसॉर्टवरती घेऊन जातो आणि तिला छान असं सरप्राईज देतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता वल्लरी राकेश यांचा प्लॅन फ्लॉप करत अर्णवने शेवटीला ईश्वरीला छान असं सरप्राईज दिलेलं असतं आणि तिचा वाढदिवस हा खूपच छान पद्धतीने तिच्याबरोबर सेलिब्रेट केलेला असतो. आयुष्यभर लक्षात राहील असं सरप्राईज तिला अर्णवने आता दिलेलं असतं. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, ईश्वरीसाठी अर्णवने स्वतःच्या हाताने ड्रेस डिझाईन केलेला असतो आणि तो ड्रेस त्याने बरोबर तिच्या वाढदिवसाच्या दिवशी तिला गिफ्ट केलेला असतो. तो ड्रेस घालून आल्यानंतर ईश्वरी खूपच जास्त सुंदर दिसत असते आणि तेव्हा इथे अर्णवने तिच्यासाठी जे काही सरप्राईज दिलेलं असतं ते आता ईश्वरीला खूपच जास्त आवडतं. ईश्वरी मनापासून खुश झालेली असते, त्याला ती थँक्यूसुद्धा म्हणते. पण तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीसुद्धा एक युक्ती करते. तिला आपल्या मनातली गोष्ट, आपल्या मनातल्या भावना अर्णवला सांगायच्या असतात. तेव्हा ती एका मिनिटाचा आता विलंब न घेता तिला असं वाटतं की वाढदिवसाचं निमित्त आहे आणि त्याचबरोबर हे आता रिसॉर्टमध्ये माझ्याशिवाय आणि अर्णव सरांशिवाय कुणीच नाही आहे, त्यामुळे इथे आत्ताच मला अर्णव सरांना माझ्या मनातली गोष्ट सांगायला हवी आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, आता संधी आली आहे. ही जर संधी हातातून गेली तर कदाचित मी लवकर माझ्या मनातल्या भावना अर्णव सरांना सांगू शकणार नाही. आणि म्हणूनच इथे ईश्वरी वाढदिवसाच्या दिवशी अर्णवने डिझाईन केलेला ड्रेस घालत ती अर्णवला आपल्या प्रेमाची कबुली देते. आणि जेव्हा इथे ईश्वरी आपल्या प्रेमाची कबुली अर्णवला देते तेव्हा खऱ्या अर्थाने अर्णव ईश्वरी हे एकरूप झालेले असतात, एकत्र आलेले असतात. आणि तेव्हा अर्णवने सुद्धा आपल्या मनातली गोष्ट ईश्वरीला सांगितलेली असते की मी फक्त जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून मी तुझ्याशी लग्न केलेलं नाही आहे, तर कधीपासून, तुझ्याही आधीपासून माझं तुझ्यावरती प्रेम आहे मिस इंदोर, आणि म्हणूनच म्हणूनच मी तुला संकटात बघू शकत नव्हतो आणि म्हणूनच तुझ्यासारख्या मुलीला मी माझ्या आयुष्यामध्ये आणण्यासाठी मी त्यावेळी योग्य तो डिसिजन घेतला. कुणाचीही पर्वा न करता मी तुझ्याबरोबर लग्न केलं. ते फक्त आणि फक्त जबाबदारी म्हणून नाही, तर माझं प्रेम होतं म्हणूनसुद्धा मी तुझ्याबरोबर लग्न केलं. ही गोष्ट आता अर्णवने ईश्वरीला सांगितलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता मामाच्या आयडियाजमुळे अर्णव ईश्वरी दोघेजण एकांतामध्ये खूपच छान पद्धतीने इथे ईश्वरीचा वाढदिवस साजरा करतात आणि त्यामुळे वल्लरीचा जो काही त्या दोघांना वेगळं करण्याचा प्लॅन असतो तो उधळून लावतात. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पूर्णपणे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. तर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला ईश्वरीचे काही डॉक्युमेंट्स हवे असतात आणि ते नम्रता त्याला लगेचच पाठवून देते.
तेव्हा अर्णव ते चेक करत असताना त्याच्या लक्षात येतं की ईश्वरीचा वाढदिवस आहे. त्यामुळे त्याने ठरवलेलं असतं की ईश्वरीचा वाढदिवस दणक्यात साजरा करायचा. तिला सांगायचंच नाही की तिचा वाढदिवस आहे आणि तो आम्हाला माहिती आहे, तिला सरप्राईज द्यायचं. तेव्हा इथे राकेशला आता लवकरात लवकर अर्णव ईश्वरीला एकमेकांपासून वेगळं करायचं असतं, कारण राकेशला माहिती असतं की इथे जर ईश्वरीसुद्धा अर्णवच्या प्रेमात पडली तर मात्र या दोघांना वेगळं करणं कठीण होऊन जाईल आणि आतापर्यंत जो काही माझा स्वार्थ होता तो स्वार्थ मला कधीच पूर्ण करता येणार नाही. त्यामुळे त्याला लवकरात लवकर ईश्वरी आणि अर्णव यांना वेगळं करायचं असतं. त्यासाठी तो मामी आणि लावण्या यांची साथ द्यायलासुद्धा सदैव तत्पर असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने सांगितलेलं असतं की ईश्वरीसाठी मी जो ड्रेस डिझाईन केलेला आहे तो मी स्वतः तिला वाढदिवसाच्या दिवशी गिफ्ट करणार. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवने उरलेलं सगळं काम आता लवकर लवकर करून घ्यायला सांगितलेलं असतं. इथे आता अंजलीकडून राकेशला कळलेलं असतं की अर्णव ईश्वरीला जबरदस्त सरप्राईज देणार आहे. तेव्हा तो मामीला म्हणतो की काहीही झालं तरीसुद्धा ईश्वरीचा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा झाला नाही पाहिजे. त्याच दिवशी असं काहीतरी घडलं पाहिजे की ईश्वरी अर्णवमध्ये दुरावा निर्माण होईल. तेव्हा वल्लरीने ते फोटोज वगैरे काढलेले असतात ज्याच्यामध्ये सुप्रिया आणि अर्णवचे वडील असतात. तेव्हा ते फोटोज आता अर्णवच्या समोर आले की त्याला राग येईल. त्याच्या आईच्या मृत्यूच्या मागे जी व्यक्ती कारणीभूत आहे ती दुसरी तिसरी कुणी नसून सुप्रिया आहे हे सगळ्यांच्या समोर येईल. मग मी त्या ईश्वरीला सुद्धा अर्णवच्या आयुष्यातून बाजूला करेन आणि आकाशच्या आयुष्यातून नम्रताला सुद्धा. तेव्हा तिला एका दगडात दोन पक्षी मारायचे असतात. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, त्याचबरोबर इथे मामांच्या लक्षात ह्या सर्व गोष्टी आलेल्या असतात. तर इथे लावण्या, राकेश आणि वल्लरी हे तिघेजण एकमेकांबरोबर सतत बोलत असताना दिसत असतात. मामांना कळलेलं असतं की हे तिघेजण मिळून ईश्वरीचा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा करू देणार नाही. मग मी काय करतो, तर ते आता अर्णवला एक आयडिया देतात. ते म्हणतात की ईश्वरीचा लग्नानंतरचा पहिला वाढदिवस आहे आणि या घरामध्ये एक अशी व्यक्ती आहे जिला हा वाढदिवस नीट साजरा करू द्यायचा नाही आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, मामा मग काय करायचं, ईश्वरीबरोबर तिचं कुटुंब तर हवंच ना. तेव्हा मामा म्हणतात, तू एक काम कर ना, तू तिला कुठेतरी दूर घेऊन जा. तेव्हा अर्णव म्हणतो, कुठे घेऊन जाऊ? तेव्हा मामा म्हणतात की तू लोणावळ्याला घेऊन जा, तिथे जे रिसॉर्ट आहे ना त्या ठिकाणी तू ईश्वरीला घेऊन जा आणि तिथे तिला सरप्राईज दे. तेव्हा अर्णव म्हणतो, पण तुम्हीसुद्धा सगळे हवेत ना वाढदिवस साजरा करायला. तेव्हा मामा म्हणतात, तू काळजी करू नको, ते सगळं मी मॅनेज करेन. तेव्हा मामा म्हणतात की तू फक्त एक काम कर, ईश्वरीच्या घरच्या लोकांना लोणावळ्याला आणण्याची तयारी कर आणि मी इथे आकाश आणि अंजली या दोघांना माझ्याबरोबर घेऊन येतो. फक्त वल्लरी आणि लावण्या या तिघांनाही कळता कामा नये की आम्ही वाढदिवसाला तिथे येतोय म्हणून. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता सगळं काही प्लॅनिंग मामांनी केलेलं असतं. मामा म्हणतात वल्लरी, लावण्या आणि राकेश या तिघांना फक्त ह्या वाढदिवसाच्या पार्टीपासून मला दूर ठेवायचं आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, मामांनी आता रिसॉर्ट बुक केलेलं असतं, सगळी तयारी करून ठेवलेली असते. तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणतो की उद्या सकाळी आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, तू तयारीत राहा. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर कुठे जायचं आहे? अर्णव म्हणतो की माझं एक महत्त्वाचं काम आहे आणि तुलासुद्धा बरोबर यायचं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की सरांना तर माहितीच नाही आहे आज माझा वाढदिवस आहे ते, पण काही हरकत नाही, मी स्वतःहून पण नाही सांगणार. सरांनी मला शुभेच्छा दिल्या तर ठीक, नाहीतर मी स्वतःहून कसं सांगू की आज माझा वाढदिवस आहे म्हणून. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवने सगळ्यांना सांगितलेलं असतं की ईश्वरीला कुणीच वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या नाही आहेत. तिला असं वाटलं पाहिजे की आपण सगळेजण तिचा वाढदिवस विसरलोय. तेव्हा अर्णव ईश्वरीला घेऊन लोणावळ्याला जातो आणि तिथे तर आता सगळी तयारी करण्यात आलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने ईश्वरीसाठी सगळी तयारी खूप उत्तम पद्धतीने केल्यामुळे ईश्वरी तर सरप्राईज झालेली असते. सकाळपासून मला बर्थडे विश का नाही केलं ते ईश्वरीला समजलेलं असतं. त्यानंतर अर्णवने तिच्यासाठी डिझाईन केलेला ड्रेस तिथे त्याने लावूनच ठेवलेला असतो. तेव्हा अर्णव म्हणतो, हा ड्रेस खास तुझ्यासाठी आहे, तेव्हा तो ड्रेस तू आता घाल आणि इथे वाढदिवस साजरा करायला ये. तेव्हा ईश्वरी छान आता तयार होऊन त्या ठिकाणी आलेली असते. तेव्हा अर्णवने गुडघ्यावरती बसून तिला आपल्या मनातली गोष्ट ही सांगितलेली असते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी अर्णवच्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाची आहे ही गोष्ट आता त्याने तर ईश्वरीला सांगितलेलीच असते. पण ईश्वरी म्हणते की अर्णव सर माझ्या कुटुंबाचा माझा किती विचार करतात, माझी किती काळजी घेतात ना, मग मी सुद्धा त्यांना माझ्या मनातल्या भावना सांगितल्या पाहिजे. आणि तेव्हा ईश्वरी अर्णवच्या इथे आता समोर आपल्या गुडघ्यावरती बसते आणि त्याचा हात हातात घेऊन ती म्हणते की तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आलात आणि माझ्या आयुष्याचं सोनं केलं. तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आला नसतात तर काय माहिती माझं काय झालं असतं, कदाचित मी जिवंत असते की नाही याचीसुद्धा मला शंका वाटते. त्यामुळे त्यामुळे माझ्या मनामध्ये जे काही तुमच्याबद्दलचं प्रेम आहे ते आज मला तुमच्यासमोर कबूल करायचं आहे. आणि ईश्वरी इथे आपल्या गुडघ्यावरती बसून अर्णवला प्रेमाची कबुली देते, त्याला I love you म्हणते आणि तिचा वाढदिवसाच्या दिवशी अर्णवचा दिवसही ती खास करून टाकते. तेव्हा दोघांनी आता एकत्र छान डान्स वगैरे केलेला असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला माहिती होतं आज माझा वाढदिवस आहे? तेव्हा अर्णव म्हणतो, हो मला माहिती होतं. तेव्हा दोघांनी आता एकमेकांबरोबर बराच वेळ घालवलेला असतो.
तेव्हा ईश्वरीला घरून कुणाचाही फोन येत नाही. ईश्वरी म्हणते, सर दरवर्षी आई बाबा नमुताई न विसरता मला फोन करतात, वाढदिवसाच्या दिवशी मला शुभेच्छा देतात, पण आज कुणाचाही फोन आलेला नाही आहे. मला असं वाटतंय सगळेजण विसरलेत का माझा वाढदिवस आहे ते? फक्त तुमच्या लक्षात आहे, पण तुम्हाला कसं कळलं की आज माझा वाढदिवस आहे ते? तेव्हा अर्णव म्हणतो, कारण मला नम्रताने सांगितलं. तेव्हा ईश्वरी म्हणते, नमुताईने कधी सांगितलं? तिने तुम्हाला काल फोन केला होता का? तेव्हा अर्णव म्हणतो, तुझे मला काही कामासाठी डॉक्युमेंट्स हवे होते आणि ते बघितल्यानंतर मला कळलं की आज तुझा वाढदिवस आहे. तेव्हा इथे आता ईश्वरी म्हणत असते, बरोबर आहे, पण हा पहिला वाढदिवस आहे जिथे माझे आई वडील नाही आहेत, जिथे नमुताई नाही आहे, म्हणजे तुम्ही माझा वाढदिवस खूप खास केला त्याबद्दल काही म्हणणंच नाही आहे, पण आजच्या दिवशी आपलं कुटुंबसुद्धा बरोबर असावं असं प्रत्येकाला वाटतंच ना सर. तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे, तू डोळे बंद कर, आत्ताच्या आत्ता मी सगळ्यांना इथे बोलावतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर काय बोलताय तुम्ही, आपण लोणावळ्याला आहोत आणि सगळेजण एका मिनिटात इथे कसे काय येतील? तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर तू डोळे तर बंद कर, मी कोण आहे तुला माहिती आहे ना, जीन आहे जीन, तुला जे हवं ते मी एका मिनिटामध्ये इथे उपस्थित करेन, तू फक्त डोळे बंद कर. तेव्हा ईश्वरी म्हणते, खरंच सर? तेव्हा अर्णव म्हणतो, हो. तेव्हा इथे ईश्वरीने डोळे बंद केल्यानंतर आता त्या ठिकाणी तिचं संपूर्ण कुटुंब आणि त्याचबरोबर अंजली, मामा आणि आकाश हे तिघेजणं असतात आणि तिला हॅपी बर्थडे असं म्हणतच आता विश करत त्या ठिकाणी सगळेजणं प्रकट झालेले असतात. तर अर्णवने आणि मामाने दोघांनी मिळून हे सगळं प्लॅनिंग केलेलं असतं. तर इथे अंजली आणि त्याचबरोबर आकाश आणि मामा हे तिघेजणं अचानकपणे गेलेले असतात. राकेश, लावण्य आणि वल्लरी हे तिघेजणं प्लॅनिंग करतच राहिलेले असतात. खूपच हुशारीने मामाने अंजलीला घरातून बाहेर काढलेलं असतं आणि आकाशला घेऊन ते लोणावळ्याला गायब झालेले असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, अशा रीतीने इथे मामांच्या हुशारीने इथे आता अर्णवने ईश्वरीचा वाढदिवस लोणावळ्यामध्ये खूपच दणक्यात छान पद्धतीने साजरा केलेला असतो. आणि ज्या दिवशी वल्लरी त्या दोघांना एकमेकांपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते, त्याचं प्लॅनिंग करत असते, बरोबर त्याच दिवशी दोघेजणं मनापासून एकत्र आलेले असतात. कारण दोघांनी आपल्या मनातल्या भावना एकमेकांना सांगितलेल्या असतात, दोघेही एकमेकांची काळजी घेत असतात, त्याचबरोबर नवरा बायको म्हणून एकमेकांवरती हक्क आणि अधिकार गाजवत असतात. पण तरीसुद्धा कबुली मात्र प्रेमाची ही आता ईश्वरीच्या वाढदिवसानिमित्त अर्णव ईश्वरी या दोघांनी एकमेकांना दिलेली असते. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, शेवटीला इथे मामांनी आपल्या अर्णवचं, आपल्या भाच्याचं स्वप्न पूर्ण व्हावं, त्याच्या आयुष्यामध्ये कुठलीही वाईट गोष्ट घडू नये असा निर्णय मामांनी घेतलेला असतो आणि त्यामुळे इथे अर्णव ईश्वरीला एकत्र रिसॉर्टवरती पाठवलेलं असतं.